जय महाराष्ट्र. मी पवन जाधव, युवासेना महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य. माझ्याबरोबर सागर देशमुख जी आहेत, युवा सेनेचे विभागीय सचिव, तसेच युवा सेनेचे सर्व तिथे पदाधिकारी आहेत. उद्या सांस्कृतिक भवन येथे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, पवार साहेब, महाविकास आघाडीची बैठक आहे. त्या बैठकीच्या नियोजनसाठी आम्ही आज इथे सगळे युवा सेनेचे पदाधिकारी आज इथे भेटलेलो आहे आणि त्याचं नियोजनसाठी सगळी तयारी चालू आहे.
जे आता निवडणुकीचं चालू आहे, वानखडे जे आपले उमेदवार आहेत तर आणि राणा तर काय वाटतं तुम्हाला की कसं राहणार टफ?
हे येत्या काळात आपल्याला दिसणारच आहे, कारण वानखडे साहेबांचा प्रचारही खूप चांगला चालू आहे आणि महाविकास आघाडी म्हणून सगळे पक्ष, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, सगळेच युथ संघटना आमची युवा सेनेची आणि सगळे ताकदीनिशी कामाला लागलेले आहेत, गावोगावी फिरत आहेत, प्रचारही चांगला चालू आहे आणि हे येत्या काही काळात आपल्याला दिसणारच आहे.
बीजेपी जसं राम मंदिर या मुद्द्यावर सगळ्यात जास्त त्यांचा मुद्दा तोच आहे की जय श्रीराम आणि राम मंदिर या मुद्द्यावरच प्रचार बाहेर निघाले, तर आपलाही मुद्दा तोच आहे की त्याच्या अगेन्स्टमध्ये काय दुसरा?
नाही, हिंदुत्व हा आम्ही काय मुद्दा सोडलेला नाहीच आहे. राम मंदिर राम मंदिर करत हा त्यांनी इलेक्शनचा अजेंडा केलेला आहे, दुसरं काही नाही. आणि त्या अजेंडा घेऊन ते पुढे चाललं. आमचं ज्या प्रकारे काम चालू आहे हे काय सगळ्यांना सांगायलाच नको की राम मंदिर बद्दलच बोलायला पाहिजे. पक्ष त्यांच्या रीतीने त्यांची नीतीप्रमाणे काम करत आहे.
अच्छा, काँग्रेस पक्षाचं उमेदवार आहे आणि तुम्ही शिवसेना उद्धव ठाकरेच्या गटामधून आहात, तर तुमचा या इलेक्शनमध्ये काय रोल, म्हणजे काय तुमची नवीन युवकाची भूत बांधणी कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीने तुम्ही प्रचार आणि हा जो तुमचा सहभाग आहे दाखवत आहे?
नाही, मी सांगतोय ना, ज्याप्रमाणे आमचे युवा सेनेची जी काय बांधणी आहे पूर्ण Amravati जिल्ह्या लोकसभेमध्ये, तर जिल्ह्यापासून ते गाव पातळीवर सगळे पदाधिकारी प्रत्येक गावोगावी कामाला लागलेले आहेत आणि मतदान केंद्रापर्यंत कसं मतदान आणायचं त्याकडे सगळे प्रयत्न करत आहेत.
तुम्हाला काय वाटते की किती टक्केवारी होणार मतदानाची आणि लीड कशी राहणार?
ते आता एक दोन दिवस जाऊन दे, त्यानंतर स्पष्ट कळेल. आता काहीतरी आकडेवारी सांगायची.
तरी एक अंदाज असा तुमच्या सगळे युवक फिरत आहात, तर एक अंदाज असं असू शकते की
नाही, आमचं फिरणं अजून चालू आहे, अजून 2-3 दिवस बाकी आहेत, एकदा होऊन द्या. उद्या उद्धव साहेबांच्या सभेनंतर बरेचसं काय चित्र हो, अमरावतीला सर, सांस्कृतिक भवनला आहे, सकाळी 10 वाजता.
राणा दग्गुबाती म्हणते की बा बळवंत वानखेडेनं कुठलाच काम केलं नाही, त्यावर तुमचे काय मत आहे?
हो, त्यांनी खूप काम केलं, आम्ही बघत आलेलो आहे. नुसते स्टेज शो करून काम होत नाही, लोकांची कामं करणं महत्वाचे आहेत, मतदारांची कामं करणं फार महत्वाची आहेत. कुठल्या ऍक्टरला आणलं, ह्याला आणलं, त्याला आणलं आणि हनुमान चालीसा मातोश्रीवर बोलणं हे काय ह्याला काम म्हणत नाही, हे दुर्गुण आहेत.
ते म्हणतात बळवंत काम आम्ही Amravati शहरात दिला?
त्यांनी कुठलेही पाच कामं आम्हाला सांगावे की त्यांनी मोठे पाच कामं केले. त्यांना पाच कामं सांगायला सुद्धा या लोकांना आहे नाही. यांना फक्त काय दहीहंडी यांचा एक काम आहे, दुसरं हनुमान चालिसा वाचणं आहे, हनुमान गडीवर वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम घेणं आहे, जाती जाती तेढ निर्माण करणं आहे, शिवाजी महाराजांच्या नावाखाली राजकारण करणं आहे. तुम्हाला माहिती आहे की रात्रीच्या अंधारात त्यांनी राजापेठच्या उड्डाण पुलावर छत्रपती शिवाजी महाराजांना बसून त्यांचा जो अपमान केलेला आहे, असेच कामं त्यांच्यापाशी, असे ठोस कुठलेही पाच कामं राणा दाम्पत्यापाशी नाही आहे, हे आम्ही ठोसपणे सांगू शकतो इथे.
तर त्याच्यामुळे असं गृहीत पकडू काय की आता मोठे मोठे जे व्यक्ती आहेत, जसं काल फडणवीस येऊन गेले, आज पवार साहेब आहेत, परत आणखी माननीय गृहमंत्री यांची सभा लावण्याच्या तयारीमध्ये आहे, तर हे कशामुळे की एक तर काम नाही पण मोठा चेहरा दाखवून मत मागण्याचा प्रकार असा वाटते का तुम्हाला?
आता जे प्रश्न तुम्ही आम्हालाही करताय ना, ते भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विचार, ते ह्या दाम्पत्यांचं काम करताय का? म्हणून तर ह्या सगळ्या केंद्रीय यंत्रणा इथे यायला लागतात की त्यांचे कोण कामच करायला तयार होत नाहीयेत, म्हणून तर ते येत आहेत वारंवार.
आणि नक्की तुम्हाला हेही माहिती आहे की इथले भाजपचे जितकेही वरिष्ठ पदाधिकारी आहे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला राणा दाम्पत्य नको आहे. त्यांच्या छातीवर चढून सुद्धा राणा दाम्पत्याला तिकीट देण्यात आली, जेणेकरून ये अंदर की बात है, भाजप भी हमारे साथ है.
त्याच्यामुळे म्हणजे भाजप कार्यकर्ते नाराज होऊन ते पण तुमच्या साथीला आहेत असं तुम्हाला म्हणणं.
नक्की पूर्ण 100% भाजप कार्यकर्ते आमच्या सोबत आहे. म्हणूनच आज त्यांना वरिष्ठ जे पदाधिकारी आहे, त्यांचे जे वरिष्ठ नेते आहे, आज हे मोठ्या संख्येने Amravati जिल्ह्यामध्ये येत आहे. आमचा जो उमेदवार आहे तो सर्वसामान्य शेतकरी उमेदवार आहे, त्याच्या मागे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. ग्रामपंचायत लेवलपासून जिल्हा परिषद, आमदारकी आणि आता खासदार हे आजच्या तारखेतच बनलेलं आहे. या निमित्ताने मला तुम्हाला सांगायचं.
बच्चू कडूमुळे तुम्हाला फायदा आहे की तोटा आहे?
नाही, फायदा तोट्याचं नुकसानच नाही. शिवसैनिक हा खंबीरपणे बळवंत भाऊ वानखडे यांच्या पाठीमागे उभे आहे आणि आजच आमच्यासाठी प्रहार हे रेसमध्येच नाही आहे, त्यामुळे त्या त्या विषयावर बोलण्यात काही अर्थच नाही.
बच्चू कडूचा उमेदवार म्हणते की बळवंत याला वानखेडेला नुकसान होईल.
नाही, पहिले तर बच्चू कडू साहेबांनी हे सांगावं त्यांची स्वतःची भूमिका काय आहे. कधी महाविकास आघाडीसोबत राहते, कधी भाजपसोबत राहते, कधी शिंदे गटासोबत गुवाहाटीला जातात. सातत्याने त्यांचीच भूमिका बदलत आलेली आहे. त्यामुळे हा प्रश्नचिन्ह त्यांच्यावरच निर्माण झालेला आहे की ते कोणासोबत आहे.
सर,
आदित्य ठाकरेंनी युवा सेनेला काही मेसेज दिला आहे का?
युवा सेनेला कामाला सगळीकडे म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा सेना ताकदीनिशी सगळीकडे सगळ्या उमेदवारांच्या, महाविकास आघाडीच्या सगळ्याच उमेदवारांच्या कामाला ताकदीनिशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये लागली आहे. आणि आमच्याकडे जे काही युथ तरुण मंडळी दिसत आहेत हे तुम्ही इतर पक्षांमध्ये दाखवा.
नमस्कार.
मी सागर देशमुख, विभागीय सचिव, युवा सेना.
येस.
चले.
नाही, ठीक.
तुम्ही.
सक्षम भारत टीवी को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकॉन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ. धन्यवाद.